आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाने बदलीपात्र पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षकांची माहिती मागवली होती. यानुसार शहर पोलीस दलातील 7 पोलीस निरीक्षक आणि 26 उपनिरीक्षकांची यादी पाठवण्यात आली होती. या अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश पोलीस महासंचालक कार्यालयाच्या वतीनं जारी करण्यात आले. निवडणूक आयोगाने नव्याने मागवलेल्या माहितीनंतर शहर पोलीस दलाकडून 2 दिवसांपूर्वी यादी पाठवण्यात आली होती. यामध्ये 7 पोलीस निरीक्षकांचा समावेश असून अम्रपाली तायडे, गणेश ताठे, सुशील जुमडे, अशोक गिरी यांची बदली नाशिकला तर सायबर पोलीस ठाण्याच्या निरीक्षक गीता बागवडे, दिलीप गांगुर्डे यांची बदली पुणे शहरामध्ये करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांची बदली जालना येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये करण्यात आली आहे. शहरामध्ये नव्याने येणाऱ्या पोलीस निरीक्षकांमध्ये पवन चौधरी, तुषार आढाव, संतोष कसबे, संदीप भोसले, गजानन कल्याणकर, दादासाहेब चुडाप्पा, सुनील माने, राजेंद्र सहाणे, सूरज बंडगर, मंगेश जगताप, जयवंत राजूरकर आणि सोमनाथ जाधव यांचा समावेश आहे.